नमस्कार मित्रो हो मित्रो हो काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ही सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने लागू करण्यात येणार आहे या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू करण्याचा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मित्र हो, सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेनुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळणार आहे. सेवा कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी म्हणजेच वर्गणीशी निगडीत असेल. ज्या कालावधीचे अंशदान कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेली नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधी या योजनेसाठी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी वा नंतर काढलेली रक्कम दहा टक्के व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात अनुज्ञेय ठरेल. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अनुदानित अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठ, जिल्हा परिषदांमधील कर्मचारी यांना देखील सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू राहणार. तर मित्र हो, अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील आता केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.